आणि मी पण ऐकलं नव्हतं पहिल्या दिवशी, मी नव्हते.
चिंत्या अद्वया समर्था, हे भक्त परेशा रुक्मिणीकांता, ऐक माझी विनवणी. तुझ्या आज्ञेने आजवर भ्रमण केले भूमीवर. जे जे भाविक होते नर त्यांचे मनोरथ पूर्ण केले. आता अवतार कार्य संपले, हे तू जाणशी वाहिले. पुंडलिक वरदा विठ्ठले जाया याज्ञा असावी. देवा, मी भाद्रपद मासी जावया इच्छितो वैकुंठासी, अक्षयचे राहावयासे तुझ्या चरणासन्निध्य. ऐसी करून विनवणी समर्थांनी जोडिले पाणी, अश्रू आले लोचनी, विरह हरीचा राहावेना. हरी पाटील जोडून आता पुसू लागला पुण्यवंता, अश्रू काहो सद्गुरुनाथा आणिले लोचनी ये वेळा, किंवा मी काही सेवेला चुकलो आहे दयाळा, म्हणून आपणा खेद झाला ते सांगा लवलाई. महाराज म्हणाले त्यावर हरी पाटलाचा धरून कर सांगितले तरी न कळणार त्याचे वर्म बापा तुला, तो विषय खोल भारी, तू न पडावे त्या भीतरी, इतकेच सांगतो श्रवण करी. संगत माझी थोडी असे, चाल आता शेगावाला, तू आपल्या ठिकाणाला, तुमच्या पाटील वंशाला काही न कमी पडेल. पंढरीचे मावंद केले, शेगावा माझी भले, चित्त चिंतेने व्याप्त झाले. मात्र हरी पाटलाचे तो म्हणे मंडळीस, महाराज वदले पंढरीस. संगत राहिली थोडे दिवस माझ्या विठूच्या रावळी. पुढे भा श्रावण मास आला, क्षीणता आली तनुला. पुढे श्राव भाद्रपद मास आला, काय झाले ते ऐका. गणेश चतुर्थीचे दिवशी महाराज म्हणाले अवघ्यांशी, आता गणपती बोळवण्याविषयी यावे तुम्ही मठात. कथा गणेशपुरात ऐशापरी आहे ग्रंथी. चतुर्थीच्या निमित्त पार्थिव गणपती करावा, पूजा अर्चा करूनी नैवेद्य करावा समर्पण. दुसरे दिवशी विसर्जन बोळवावा जलामध्ये. तो दिवस आज आला, तो साजरा पाहिजे केला या पार्थिव देहाला. तुम्ही बोळवा आनंदे, दुःख न करावे यत्किंचित, आम्ही आहो येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. हे शरीर वस्त्रापरी बदलणे आहे निर्धारी, ऐसे गीताशास्त्रांतरी भगवान वदला अर्जुना. जे जे ब्रह्मवत्ते झाले त्यांनी त्यांनी तैसेच केले, शरीर वस्त्रांनी बदलिलेले हे काही विसरू नका.
चतुर्थीचा अवघा दिवस आनंदा माझी काढीला खास, बाळाभाऊच्या धरिले करास आसनी आपल्या बसविले. मी गेलो ऐसे मानू नका, भक्ती तंतर करू नका, कदा मजला की विसरू नका, मी आहे येथेच. ऐसे भाषण ऐकूनी योगे रोधिला असे प्राण, दिला मस्तकी ठेवूनी त्या महात्म्या पुरुषाने. शके अठराशे बत्तीस साधारण नाम संवत्सरात भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला प्राण रोधिता शब्द केला, जय गजानन ऐसा भला. सच्चिदानंदी लीन झाला शेगाव माझारी. देहाचे ते चलनवलन पार गेले मावळूनी. स्वामी समाधिस्थ पाहून लोक हळहळू लागले. पुकार झाली गावात, स्वामी झाले समाधिस्थ. ऐसे ऐकता मात हृदय पिट्टी नारी नर. गेला गेला साक्षात्कारी, चालता बोलता श्रीहरी, गेला गेला कैवारी आज दीनजनांचा. गेला मुचा विसावा, गेला मचा सौख्य ठेवा, विझाला हा ज्ञान दिवा कालरूपी वाऱ्याने. अहो गजानन स्वामी समर्था, आता आम्हास कोण त्रास, कारे इतक्यात पुण्यवंता गेलास आम्हा सोडून. मार्तंड पाटील हरी पाटील विष्णुसा बंकटलाल ताराचंद प्रेमळ भक्त स्वामींचा जो असे. श्रीपतराव कुलकर्णी मठा माझी जमले जाणे. विचार केला अवघ्यांनी ऐशा रीती श्रोते हो. आज आहे पंचमीचा दिवस, समाधी न द्या स्वामीस, हाळोपाळीच्या लोकास येऊ द्या हो दर्शना. आता पुढे ही मूर्ती लोपणार आहे निश्चिती, अस्तमानापर्यंत ती लोकांची ती वाट पहा. ज्यांच्या नसिबी असेल तयांना दर्शन घडेल, नका करू आता वेळ. जासुद्धाडा चहूकडे. गोविंदशास्त्री डोणगावचे एक विद्वान होते सच्चे, ते बोललेले आपल्या वाचे सर्व लोकास येणे रीती. त्यांच्या आवडत्या भक्तांशी ते दर्शन देतील निश्चयशी, तोपर्यंत प्राणाशी मस्तक धारण करतील. त्यांची प्रचिती पाहावया, नको कोठे लांब जाया. पहा लोणी ठेवून या एधवा मस्तकी स्वामीच्या. लोणी ठेवता शिरावरी ते पगळू लागले निर्धारी. जो तो त्याचे कौतुक करी बल हे योगशास्त्रांचे. तो प्रकार पाहता गोविंद शास्त्री झाला बोलता, एके दिवसाची काय कथा, हे राहतील वर्षभर निसंशय ऐशा स्थितीत, परी हे करणे अनुचित. आवडते अवघे आलिया भक्त, समाधी द्या स्वामीला ते अवघ्यास मानवले. स्वामी पुढे आदरे भले भले भजन त्यांनी मांडिले. हजार टाळ्या जमल्या हो दूर दूरच्या भक्तांप्रत स्वामी जाऊनी स्वप्नात आपल्या समाधीची मात कळविते झाले विविधो. तया ऋषी पंचमीला अपार मेळा मिळाला लोकांचा तो शेगावाला घ्याया दर्शन स्वामीचे. रथ केला तयार, दिंड्या आल्या अपार, सडे घातले रस्त्यावर गोमयाचे बायांनी. रंगविल्या नाना परी काढू लागल्या चतुर नारी. दीपोत्सव झाला भारी त्या शेगाव ग्रामाला. मूर्ती ठेवली रथात, मिरवणूक निघाली आनंदात. रात्रभरी शेगावात तोनथाट वर्णावे.
वाद्यांचे नाना प्रकार, दिंड्या मिळाल्या अपार. होऊ लागला भजन गजर विठ्ठलाच्या नावाचा. तुळशी बुक्का गुलाल फुले भक्त उधळू लागले, फुलाखाली झाकून गेले श्री गजानन महाराज. बर्फी पेड्यास नाही मिती, लोक वाटीती खिरापती, कित्येकांनी रथावरती रुपये पैसे उधळिले. ऐशी मिरवणूक रात्रभर शेगावी निघून अखेर उदयास येता दिनकर परत आली मठात. समाधीच्या जागेवरी मूर्ती नेऊन ठेवली खरी. रुद्राभिषेक केलावरी अखेरच्या देहाला पूजा केली पंचोपचार, आरती उजळली अखेर भक्तांनी केला नामगजर गजाननाचे नावाचा. जय जय अवलिया गजानना, हे नरदेहाधारी नारायणा, अविनाश रूपा आनंदघना, परात्परा जगतपते. ऐशा भजना भितरी मूर्ती ठेविली आसनावरी, उत्तराभिमुख साजरी शास्त्र मार्गाप्रमाणे. अखेरचे दर्शन अवघ्यांनी घेतले जाण. जय स्वामी गजानन ऐसे मुखे बोलोनी. मीठ अर्गजा अबीर यांनी ती भरली गार. शिळा लावून केले द्वार भक्त भक्त भक्तांनी शेवटी. दहा दिवसपर्यंत समाराधना चालली तेथ घेऊन गेले असंख्यात लोक स्वामीच्या प्रसादाचा. खरोखरीच संताचा अधिकार तो थोर साचा, सार्वभौम राजाचा पाड नाही त्याच्या पुढे. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. भाविका दावो सत्पथ भक्ती हरीची करावया. शुभम भवतु. श्री हरि हरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकविंशोऽध्याय समाप्तः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
झालं, छान झालं.